हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि आम्ही पण एकदम मस्त आहोत. तर आमची आंघोळ झालेली आहे, माहिराचं जेवण झालेलं आहे, माझं जेवण व्हायचं आहे, ते मी नंतर करते. मला इतकी भूक नाही आहे, सकाळी नाश्ता केलेला होता हेवी. तर माहिरा, माहिराशी बोलायचं की माझ्याशी बोलायचं सांगा. हॅलो म्हण माहिरा. हॅलो, कसे आहात सगळे? तर काल आपण लाईव्हला आलेलो होतो आणि अचानक घेतलेला होता लाईव्ह. तर भरपूर लोकांचे कॉमेंट्स आले नंतर की आम्ही नव्हतो लाईव्हला, तर आम्ही मिस केलं, तुम्ही आधी का नाही सांगितलं. तर ते अचानक होतं, असं काही काही प्लॅन नव्हतं की लाईव्ह घेणार आहोत म्हणून. पण आता नेक्स्ट टाईम जेव्हा पण घेईल मी तर आधीच मेसेज, म्हणजे आधीच तुम्हाला मेसेज टाकून किंवा जसं पण होईल तसं सांगेल मी की लाईव्हला येत आहो म्हणून. आणि माहिराला पण झोपायची वेळ झालेली होती, त्यामुळे जास्त वेळ आपण काही कंटिन्यू नाही केला लाईव्ह. पण नेक्स्ट टाईम जेव्हा पण आपण लाईव्ह घेऊ तर नक्कीच आपण म्हणजे सांगेल मी तुम्हाला, इन्फॉर्म करेल.
बाय
अजून माहिरा काय बोलायचं?
अम्मा, दुधाना.
हम्म. दूध? दूध पिली ना तू?
नाही, ते नाही.
हां, काय कसं?
असं गरम नाही का ते वालं?
हां, गरम दूध पाहिजे आहे तुला.
हा.
आणि त्यात काय घालायचं मग?
नाही, साखर आणि काजू बदाम.
साखर की? अरे बापरे, साखर काजू बदाम घालायचे.
हा,
दूध पाहिजे की बासुंदी पाहिजे तुला?
बासुंदी.
बासुंदी पाहिजे.
हा.
अच्छा, तर ठीक आहे, मग बासुंदी करायची का?
हा, बासुंदी बनवणं.
अच्छा, हां हां, ठीक आहे, बनवते बनवते.
बासुंदी बनवणं.
हां, आणि मी काही शॉपिंग केलेली आहे जी खूप छान आणि कमी प्राईजमध्ये मला मिळालेलं आहे. काही काही कलेक्शन खूप छान आहे, मस्त आहेत आणि डिस्काउंटमध्ये मिळालेले आहेत. ऑफर सुरू होती म्हणून मी घेतली. ज झुडिओमधनं केलेली आहे शॉपिंग. तर मी काय कलेक्शन घेतलेलं आहे मी तुम्हाला आता दाखवते. तर ही शॉपिंग आमच्या दोघांसाठी होती, म्हणजे माहिरासाठी आणि माझ्यासाठी. तर मी काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते.
माहिरा आता शांतपणे झोपलेली आहे छान असे.
चला.
आणि आता मी तुम्हाला सांगते की मी काय घेतलेलं आहे. चला बघूया मी काय काय शॉपिंग केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहेत ते कपडे जे मी आता शॉपिंग केलेली आहे माहिरासाठी आणि माझ्यासाठी. तर चला एक एक मी ट्राय करून दाखवते. व्हाईट कलरचे कपडे मला फार आवडतात आणि त्यापैकीच हा एक आहे. तर हा मला फक्त फोर हंड्रेडला मिळालेला आहे, थ्री नाईंटी नाईनला झुडिओला सेलमध्ये. तर हा बघा खूप सुंदर आहे, डीप नेक आहे, खूप जास्त नाही आहे पण व्यवस्थित आहे, म्हणजे कम्फर्टेबल आहे मला. आणि छान मस्त अशा शॉर्ट स्लीव्ज आहे आणि नीच्या थोडा खाली येईल आणि मस्त असं सुंदरसं सॉफ्ट फॅब्रिक आहे, जे मला सॉफ्ट कपडे फार आवडतात. आणि प्रिंटिंग पण एकदम मस्त आहे त्यावरचे, खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि त्यानंतर हा माझा वन ऑफ फेवरेट, खूप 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 आवडता आहे. हा मला खूप महिन्यांपासून घ्यायचा होता पण मिळत नव्हता आणि मिळत होता तर प्राईस खूप जास्त होते. आणि फायनली हा मला सेलमध्ये मिळालेला आहे फक्त फोर हंड्रेडला, थ्री नाईंटी नाईनला.
आणि फुल स्लीव्ज आहे, प्युअर कॉटन आहे, नेट आहे, छान स्लीव्जला खूप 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 सुंदर आहे. नीच्या थोडा खाली आहे आणि बाहेर कुठे फिरायला जायचं म्हटलं की असे कपडे लागतातच लागतात, म्हणून मला हा ड्रेस पाहिजेच होता आणि मला तो फायनली मिळाला. हे बघा, स्लीव्जला ही जी नेट आहे किती सुंदर आहे, खूपच छान आहे आणि फोर हंड्रेडला तर खूप खूप परवडला. त्यामुळे इतका सॉफ्ट आणि प्युअर कॉटन असल्यामुळे काय बघावं लागतं. आणि त्यानंतर मग परत मी एक वन पीस असा घेतलेला आहे, जो त्याचा पण खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. ॲक्च्युली मी सॉफ्ट कपडे जास्ती वापरते, मला एकदम म्हणजे रुतणारे वगैरे असे कपडे नाही आवडत. जेवढे सॉफ्ट आणि थोडे लूज आणि हलकेसे सिम्पलसे कपडे आवडते, एकदम जास्त खूप हेवी असे खूप डार्क वगैरे कलर मी कमी मी यूज करते. आणि हा तर मला प्रचंड प्रचंड आवडला आणि खूप म्हणजे खूपच आवडला. मी काय सांगू तुम्हाला, माझ्या बोलण्यावरून कळत असेल मी इतकी कौतुक करते म्हणजे किती आवडला असेल. तर हा फोर हंड्रेडच्या मानाने मला खूप परवडला. आणि त्यानंतर ही शॉपिंग करायला मी अशीच रँडमली गेली होती, मला काय माहीत नव्हतं सेल वगैरे आहे, पण त्या स्टॉकमध्ये मला मिळून गेलं. आणि त्यापैकी हा एक आहे ब्लॅक कलरचा, म्हणजे ब्लॅक म्हणजे मल्टी कलरमध्ये आहे आणि हा फुल लेंथपर्यंत आहे, म्हणजे पूर्ण पायापर्यंत आहे माझ्या, फुल स्लीव्ज आहे आणि हा पण खूप खूप अमेझिंग आहे, इतका सुंदर आहे. पूर्ण पॅक आहे, थोडा हलकासा डीप नेक आहे आणि इथे कट आहे थोडंसं बस, पण इतका सॉफ्ट आणि इतका इतका छान आहे. फोर हंड्रेडच्या मानाने खूप खूप चांगला आहे. याची किंमत एट हंड्रेड वगैरे आहे, सगळे हे एट हंड्रेड नाईन हंड्रेडचे आहे, जे मला सेलला पडलेले आहे फक्त फोर हंड्रेडला. आणि मी याच्यापेक्षाही जास्त मी काढलेलं होतं कलेक्शन, पण त्याच्यापैकी मला हे तीन जास्ती आवडले तर हे घेतले. आणि त्यानंतर मग माहिरासाठी मी काही घेतलं तर तो जो पॅन्ट दाखवला हा फक्त नाईंटी नाईनचा होता आणि हा एक सेट आहे, तर याच्यामध्ये शॉर्ट पॅन्ट आणि हे वरचं टॉप आहे जे खूप सुंदर आहे आणि पिंक कलर आहे, त्यामुळे तो अमेझिंग आहे. तर हे बघा, ही बटरफ्लाय किती छान आहे, खूपच गोड दिसत होतं. तर हे फक्त मला वन नाईंटी नाईनचं पडलं, थोड्या मोठ्या साईजमध्ये घेतला आहे मी तीन ते चार वर्षामध्ये. परत हा एक सेट आहे, हे वरचं टॉप आहे बघा किती सुंदर डिझाईन आहे, छान मस्त अशी हार्टची आणि व्हाईट आहे, व्हाईट कलरचा असा एक सेट माहिराकडे अजून पण नव्हता, तर म्हणून हा, आणि प्युअर कॉटनचा आहे आणि सॉफ्ट आहे, त्यामुळे माहिराला पण आवडतात. तर हे वरचं टॉप आहे आणि याच्या खाली स्कर्ट आहे, हे स्कर्ट पण छान आहे मस्त, नीपर्यंत येतं माहिराला सध्या तरी, आणि खाली अशी फ्रील लागलेली आहे. तर हा पण मला पडलेला आहे वन नाईंटी नाईनला, हे काहीतरी I think three ninety नाईनचे वगैरे आहे हे सेट. आणि हा परत हा पॅन्ट परत मला नाईंटी नाईनचा पडलेला आहे. आणि हा एक पॅन्ट पण मला नाईंटी नाईनचा पडलेला आहे. आणि याच्यानंतर अजून एक पॅन्ट आहे, मी तुम्हाला दाखवते, तर तो पण मला नाईंटी नाईनचा आहे. तर हे जे दोन पॅन्ट घेतले मी, हे फुल टी शर्टवर वगैरे फुल पॅन्ट दोन पाहिजे असते, गार्डनमध्ये वगैरे जाते तर खेळायला मग फुल पॅन्ट पाहिजे. आणि हे जे ड्रेस आहे हे पण नाईंटी नाईनचे आहे. हा एक आहे. आणि याच्यानंतर अजून दाखवते मी तुम्हाला, याच्यामध्ये अजून हा एक आहे पर्पलवाला, जो खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि कलर कॉम्बिनेशन एकदम छान आहे. तर हे उन्हाळ्यासाठी वगैरे लागतात किंवा असे पण लागतात. जर माहिराला आवडतं आजकाल कधी फ्रॉक घालायला, कधी टी शर्ट घालायला, तिला जे आवडते तेच ती घालते आजकाल. आणि हे बघा, मी तुम्हाला छोटूसं माझं गार्डन दाखवते. यामध्ये हे जास्वंदाचं फूल आहे, दोन दिवस राहतं आणि यामध्ये कुठलंही असं म्हणजे चिमत नाही ते दोन दिवसापर्यंत, आणि तिसऱ्या दिवशी मग थोडं चिमतं. आणि याला दोन कळ्या पण लागलेल्या होत्या, म्हणजे आहे ह्या दोन कळ्या. आता याला पण फुलं लागतील छान. आणि हे सगळे आमच्याकडे जास्तीत जास्त शोचेच झाडं आहेत. तर ही कळी ना मी बघता बघता ना ॲक्च्युली माझ्याच्यानं तुटली ती कळी, कशी तुटली माहीत नाही, खूप नाजूक असतात याच्या कळ्या तर माहिती आहे तुम्हाला. आणि हे बघा, हे सगळे शोची झाडं आहे. याच्यामध्ये मोगऱ्याचं झाड आणि गुलाबाचं झाड हे बघा आजूबाजूला, आणि बाकी हे सगळे शोचे झाडं आहेत. आमच्याकडे भरपूर झाडं आहेत, पुष्कळ, पूर्ण घरभर आजे आजूला बाजूला पुढे मागे सगळीकडे झाडं आहेत. एखाद्या दिवशी होम टूर मी दाखवेन तुम्हाला, त्याच्यामध्ये हे सगळं कव्हर करेल मी, तुम्हाला लक्षात येईल आमच्याकडे किती झाडं आहेत म्हणून. आणि हे सगळं मेंटेन करतात बाबा, ते सगळं बघतात आणि तेच सगळं केअर करतात यांची, पण त्यांच्या हाताने खूप छान झाडं जगतात. आणि हे बघा, मी हे असंच कधी वॉक करते इकडे, कारण की बोर झालं ना तर मला छान वाटते इथे वॉक करायला. आणि मी तुम्हाला ना आता ॲक्च्युली मला ना आवाज येत होता घंटीचा की कोण आलेला आहे, तर बघितलं तर मला तो एक शेंगदाण्याची पापडी आणि शेंगदाणे मिळतात ना, तो ठेलेवाला आलेला होता, तर मी ते घेतलं माहिरासाठी. आणि हे मुरली मी माझ्यासाठी घेतलं, मला आवडते, आधी खूप खायची पण आत्ता काही एवढं मिळत नाही, आज मिळालं तर घेऊन घेतलं. हे बघा, हे बेलाचं झाड छोटूसं रोपटं होतं आणि आत्ता एवढं मोठं सज्जापर्यंत झालेलं आहे. भरपूर बेल लागतात आणि मेन म्हणजे याला काटे नाही आहे, विदाऊट काट्याचं आहे झाड. आणि आता माहिरा झोपलेली आहे, त्यामुळे मी दरवाजा बंद केला कारण की ऊन येते आणि ती झोपली आहे.
यापैकी तुम्हाला कुठला ड्रेस आवडला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओज कसे वाटत आहेत ते पण नक्की सांगा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.